जय श्रीकृष्ण मंडळी. तर मी इथं आलेली होती माहेरी आणि माहेरचा पहिलाच दिवस होता आणि मी आलेल्या दिवशीच माझ्या भावाचा बड्डे होता. भावाचा बड्डे म्हणजेच माझ्या छोट्या काकाच्या छोट्या मुलाचा बड्डे होता आणि आम्ही बड्डे खूप उत्साहाने साजरा केलो आणि साधा होता बड्डे पण उत्साह खूप होता. इथं बाबा आणि काका सख्खे दोनच भाऊ आणि त्यांना दोन सख्खे बहिणी, बाकी सगळे चुलत तर खूप सारे आहेत पण सख्खे दोन बहिणी आणि दोन भाऊ असे चार भावंडे आहेत हे. आणि त्यांच्या पोटी आम्ही 7 जणं म्हणजेच काकाला 3 मुली आणि एक मुलगा आणि आम्ही दोघी बहिणी एक भाऊ असे आम्ही 7 भावंडे आहोत. आम्हाला सक्क चुलत असं काही सांगायचं नव्हतं बरं का, पण तुम्ही कन्फ्यूज होऊ नये म्हणून तुम्हाला समजण्यासाठी सांगितलेले आहे. सख्या चुलतची कधी जाणीवच झाली नाही, कारण की आम्ही एकत्र कुटुंबात वाढलेलो आणि एकत्र कुटुंबात मोठे झालेलो आहोत. अजूनसुद्धा त्यांची जॉईंट फॅमिली आहे बाबांची आणि काकांची, तर त्याच्यामुळे आम्हाला असं काही वाटलंच नाही आत्तापर्यंत. इथं बघा आम्ही बड्डे सेलिब्रेट करत होता. पहिल्यांदा मी रुद्रचं औक्षण केले. ज्याचा बड्डे आहे ना त्याचं नाव रुद्र आहे, तर माझ्या भावाचं, तर मी त्याचं पहिल्यांदा औक्षण केले, त्याला कुंकू लावला आणि त्यानंतर ड्रेस दिला. प्रत्येकाकडे पद्धत वेगळी वेगळी असते. पहिल्यांदा औक्षण करून कुंकू लावूनच आमच्याकडे ड्रेस दिला जातो, असं म्हणजे एकदम ड्रेस देऊन बसवला जात नाही, त्याच्यामुळे औक्षण करूनच मी त्याला ड्रेस देत होते. आणि इथं थोड्या वेळासाठी लाईट गेली होती म्हणून आम्ही बॅटरी वगैरे पकडून असं म्हणजे व्हिडिओ काढत होतो, कारण की उशीर खूप झाला होता. जे केकचे अनबॉक्सिंग करतो ना तो माझा भाऊ आहे 2 नंबरचा, म्हणजे माझ्या पाठीवरचा. मी 1 नंबर पहिली आणि तो दुसरा, आणि अजून एक छोटी बहीण आहे आम्हाला, ती तिसरा नंबर. इथं रुद्र आला होता ड्रेस घालून, बघा किती सुंदर दिसतोय तो. आणि इथं त्याचं म्हणणं होतं की माझं पूर्ण व्हिडिओ घे आणि सोबतच माझ्या केकचं पण व्हिडिओ घे, तर मी त्याचंच ऐकत होते इथं. आणि रियांशचं बघा मामाचं बड्डे आहे म्हणून त्याच्या बाजूलाच उभा टाकला होता. आणि इथं बघा पहिल्यांदा हे आहेत माझे आई बाबा, की ते रुद्रचं औक्षण करत होते. विश्वातील सगळ्यात प्रिय व्यक्ती म्हणजे माझ्यासाठी माझे आई बाबा, ते प्रत्येकासाठी असतातच नाही का. आणि इथं रियांश पण इथं हालतच नव्हता. मामाचं बड्डे म्हणजे किती मज्जा बघा की. आणि इथं बघा काका काकू आहेत, ते माझे काका आहेत आणि ही काकू आहे, औक्षण करते ते. इथं रुद्रला औक्षण करत होते आणि मी काकाला दादा म्हणते आणि माझ्या काकूला आंटी म्हणते. फक्त व्हिडिओ पुरतं मी काका काकू म्हणते बरं का, तुम्हाला समजण्यासाठी. इथं आलेली होती रुद्रची मित्रमंडळी, जिवलग मित्रमंडळी, रुद्रला बड्डे विशेष देण्यासाठी. तर ह्यांचं असं काही व्हिडिओला फोर्स देणं चालू होतं. आणि इथं पहिल्यांदा आई-बाबा केक भरवले रुद्रला, म्हणजेच पहिल्यांदा चारवले केक. इथं म्हणजे पहिला मोठ्याचा मान असं म्हणजे मोठ्याकडून छोट्याकडे अशी पद्धत असते आमच्याकडे. आणि इथं रियांश खूपच खुश होता. इथं मग त्यानंतर आईबाबाच्या नंतर आला काकू काकाचा नंबर, पण त्यांनी पण केक भरवलं, म्हणजे काकू काका रुद्रचे आई वडील. आणि इथं बघा मामाचं प्रेम भरभरून चालू होतं म्हणजे भाच्यासाठी. इथं त्यानं केक भरवत होता रियांशला. आणि इथं बघा तो गालाला पण लावत होता. केक भरवलेले रियांशला आवडलं, पण गालाला लावलेले आवडलं नाही म्हणून ते आईनं लगेच पुसून टाकलं. इथं बघा त्यानंतर अंकिता त्याला केक भरवत होती. अंकिता म्हणजेच माझ्या काकाची मोठी मुलगी आणि रुद्रची मोठी बहीण. तर इथं आमचं एका पाठोपाठ असं एक जण केक भरवणं चालू होतं आणि इथं रियांशचं पण खाणं चालूच होतं. खायचं थोडं असतं पण उल्हास किती असतो. इथं आमचे वहिनी आहेत आणि त्याची मुलगी आहे. आणि हे बघा, हे आमच्या गावातल्या ताईचे मुलं आहेत, विनायक आणि विशाखा, ते पण त्याला केक भरवत होते. आणि इथं बघा, त्याची मित्रमंडळी अजूनही फोर्स द्यायला आली होती व्हिडिओमध्ये. बड्डे म्हणलं का मित्राचा कोणाचा जवळचा बड्डे म्हणलं का लहान लेकरांना किती उत्साह असतो ना. आणि इथं बघा, रियांश दोन आईचं प्रेम काय भरभरून घेत होता काय माहीत, आणि दोघी पण याला काय लाड करत होते, काय लाड पुरवत होते त्याचे काहीच माहीत नाही. किती वेगळी असते ना माया, आपल्या लेकराचं लेकरू म्हणजे त्यांना जीवापाड जपतात नाही का. आपल्यापेक्षा बी आपले आईवडील आपल्या लेकराला किती जपतात आणि अशी माया कुठंच लावली जात नाही आणि कोणीच लावली जात नाही आपल्या लेकराला. आणि किती प्रेम त्यांचं असं म्हणजे वेगळं असतं आणि माया पण किती वेडी असते. आवडला का तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर इथं आमचं फोटोशूट चालू होतं. आम्ही फोटोला फोर्स द्यायचा असं प्रयत्न करत होतो, ते काय आमच्यानं जमतच नव्हतं, पण प्रयत्न नक्कीच केला, जमेल हळूहळू. तर इथं रियांश बघा, इथं फोटोशूट पण करून देत नाही, सारखं त्याचं ओढायचंच चालू होतं. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला बाय, जय श्रीकृष्ण.